राहुल नार्वेकर विविध कार्यक्रमांसाठी सांगलीत दाखल. विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर आज सांगलीमध्ये विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने दाखल झाले आहेत. सांगलीत येताच सभापती राहुल नार्वेकर यांनी स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या समाधी स्थळावर जाऊन त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि त्याबरोबरच श्रीमंत पहिले चिंतामणराव पटवर्धन यांच्या स्मारकास भेट देऊन स्मारकाचे दर्शन घेतले. यानंतर श्री गणपती मंदिरामध्ये जाऊन श्री गणरायाचे दर्शन घेत सभापती नार्वेकर पुढील कार्यक्रमासाठी रवाना झाले. यावेळी त्यांच्या समवेत खासदार विशाल पाटील, जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपा नगरसेविका उर्मिला बेलवलकर आदी मान्यवर उपस्थित होते. आणि यावेळी दादांच्या समाधीस्थळी अभिवादन केल्यानंतर आज मी सांगलीत आलो आणि दादांच्या समाधीचे दर्शन घेतले अशी प्रतिक्रिया विधानसभा सभापती राहुल नार्वेकर यांनी व्यक्त केली आहे.
SANGLI जिल्ह्यातले वरिष्ठ आणि अत्यंत ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांच्या समाधी आज त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी मी उपस्थित होतो आणि आज जिल्ह्यातही अनेक कार्यक्रम आहेत, त्यासाठीही अनेक कार्यक्रमांसाठी उपस्थित राहायचं आहे. त्याकरता आज सांगलीत आलो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.